आ
काय ग, काय झालं?
अगं, आज माझा पहिला दिवस.
मला वाटलेच तुला तोच त्रास होत असणार. हे घे अद्विक nine onion sanitary napkin, हे वापर. MAHRASHTRA BAZAAR PETH घेऊन आली आहे अद्विक nine anion sanitary napkin. स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये एक अचूक आणि सुरक्षित पर्याय. तज्ज्ञांच्या मते प्लास्टिक आणि कृत्रिम सॅनिटरी नॅपकिन्समधील डायऑक्सिन शोषक एजंट जननेंद्रियाच्या कर्करोगासाठी धोकादायक आहे. आठ लेयर्स पासून तयार केलेल्या अद्विक नाईन ॲनियन सॅनिटरी नॅपकिन्समध्ये वापरलेल्या नेगेटिव्ह आयन स्ट्रीप बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध आणि जननेंद्रियाला ऑक्सिजन पुरवून शरीरातील वेदना आणि विषारी पदार्थ निष्क्रिय करण्यास मदत करते. तसेच रक्ताभिसरणापासून होणारे पेटके आणि मासिक पाळीमध्ये होणारी अस्वस्थता कमी करण्यास मदत करते. यामधील एस ए पी कृत्रिम पॉलिमर जेल सारखा पदार्थ तयार करून मोठ्या प्रमाणात द्रव शोषून गळती रोखण्यास मदत करते. अधिक माहितीसाठी संपर्क करा nine six double nine six eight nine seven two eight व eight two nine one six eight one eight seven five. Website आहे W W W dot M B P eighteen K dot com.